कशी बाबळ हल्ली.
फास्ट पळायला शूटिंग नाही निघायची बरोबर. कोपऱ्यावर घ्यावं लागेल तुम्हाला.
तर मित्रांनो, हे 17 लिटरचं पवन कंपनीचं ड्रोन आहे, जे आपण DGCI certified सर्टिफिकेशनमध्ये येतं, गव्हर्नमेंट मान्यताप्राप्त ड्रोन आहे. 70 लिटर टँक कॅपॅसिटी ह्याची. ह्याचं जो विदाऊट पेलोड एन्ड्युरन्स निघतो 21 मिनिटाचा आणि पेलोड एन्ड्युरन्स निघतो 15 मिनिटाचा. हे साधारणतः 7 ते 8 मिनिटामध्ये जर वन टाईम 2 एकराचा जर प्लॉट असेल तर 8 मिनिटात स्प्रेइंग करतो वन टँकमध्ये 17 लिटरमध्ये.
मला सांगा आता सध्या ग्रामीण भागात ड्रोननीच ऊसावर फवारणी घेतली जाते, तर काय सांगाल तुम्ही त्याबद्दल?
त्याबद्दल आता काय झालं, साधारणतः इकडं आपल्या परिसरात बिबट्याचा वावर खूप आहे आणि मेन म्हणजे मजुरांची कमतरता खूप आहे. टायमाला वेळेवर भेटत नाही, भेटलं तरी पण व्यवस्थित फवारणी होत नाही. तर ड्रोनच्या साहाय्याने म्हणजे एकदम परफेक्ट टायमात आणि वेळेत फवारणी होती. त्याच्यात औषधाची आणि पाण्याची सुद्धा बचत होते. आणि मुख्य म्हणजे आता हा ऊस क्षेत्र आहे, एवढं म्हणजे हाईटला खूप आहे, ह्याच्यात फवारणी करणं खूप कठीण जातं आहे. तर त्यासाठी ड्रोनच्या साहाय्याने एकदम म्हणजे चांगली फवारणी होते.
साधारण एका एकरासाठी फवारणी जर करायची म्हटलं तर किती वेळ लागतो ड्रोनला?
साधारणतः एका एकरासाठी 4 ते 5 मिनिट लागतात फवारणीसाठी.
आणि एका वेळेस किती एकर म्हणजे जो 17 लिटरचा पंप आहे तर एका वेळेस किती एकर फवारणी करू शकतो?
हा एका वेळेस 1.5 ते 2 एकर स्प्रे करतो, म्हणजे टँक फुल लोड केल्यानंतर. पण क्षेत्र असेल तसं आपण त्याच्यावरती पाणी कमी जास्त घेऊ शकतो औषध.
आता सध्या तुम्ही सांगितलं तसं बिबट्यांची प्रचंड संख्या आहे आणि त्या बिबट्यांच्या संख्येमुळे शेतकरी ड्रोनलाच पसंती देतात, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
बरोबर आहे, कारण आता बिबट्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि आज फक्त रात्रीचंच नाही तर दिवसा डावळ्यासुद्धा बिबट्यांचा वावर हा रानात क्षेत्रात दिसून येतोय. त्याच्यामुळं त्याच्यासाठी एकदम उत्कृष्ट असा पर्याय आहे या फवारणीसाठी.
आणि एका एकराला साधारण फवारणी करण्यासाठी किती खर्च आहे?
एका एकराला साधारणतः 700 ते 800 रुपये पर एकरी खर्च येतो.
काय सांगाल तुम्ही आता ड्रोन वाटे ऊसावर फवारणी केलेली आहे, त्याचं कारण काय नेमकं?
कारण आमच्या इकडे बिबट्याचे प्रमाण खूप वाढलेले आहे आणि या ऊसाला लोकरी मावा झाला आहे. त्या बिबट्याच्या भीतीच्या वातावरणामुळे मजूर काय भेटत नाही आणि हा ऊस झालेला आहे 6 महिन्याचा. मोठा ऊस झाल्यामुळे मजूर काय आतमध्ये शिरत नाही बिबट्याच्या भीतीमुळे. त्यामुळे आम्ही हा ड्रोनचा वापर केला आहे फवारणीसाठी.
मजुरापेक्षा ड्रोननी परवडतंय असं वाटतंय का?
हो, ड्रोनने परवडतंय, पण कमी वेळात होतंय ना, रिझल्ट चांगले आहेत त्याचे.